सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरूर घोड जलाशयातील गरीब मच्छीमारांना मिळणार 5 लाखांचा मोफत विमा. 21 जानेवारी 2025 रोजी शिंदोडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे घोड जलाशयातील मच्छीमार यांची बैठक जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे, उपाध्यक्ष आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, आर्थिक विकास महामंडळ राज्यमंत्री पदाचा दर्जा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी 200 मच्छीमार बांधव यांना प्रमाणपत्रही देण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती अर्चना शिंदे, सहाय्यक आयुक्त व्यवसाय पुणे, चेअरमन इंद्रभान ओहळ, सरपंच अरुण खेडकर, पत्रकार इंद्रभान ओहळ, शिवम वांजुळ, गंगाराम माने, रामाभाऊ शितोळे यांच्यासह शेकडो मच्छीमार बांधव व शिंदोडी येथील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी पुणे प्रतिनिधी एकनाथ थोरात.